जयंत पाटील किंवा संबंधित व्यक्ती यांच्या पत्रकार परिषदेतील चर्चेनुसार महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांमध्ये मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार घडत असल्याचे आरोप करण्यात आले आहेत. त्यांनी सांगितले की एका विशिष्ट चॅनेलवर दाखवलेल्या खोट्या मतदार याद्या दुपारी दिसल्या आणि सायंकाळी 6 वाजता गायब झाल्या, ज्याबाबत निवडणूक आयोगाला काहीच माहिती नसल्याचे आयोगाने सांगितले. आयोगाने माहिती घेऊन सांगण्याचे आश्वासन दिले, पण याद्या आयोगाच्या वेबसाईटवरून गायब होण्याबाबत कोण करत आहे हे स्पष्ट नाही. महाविकास आघाडीने एक महिना आधी 19 ऑक्टोबरला निवडणूक आयोगाला पत्र देऊन तक्रार केली होती, ज्यात सोयीची नावे ठेवणे आणि गैरसोयीची नावे काढणे, कार्यकर्त्यांना हिरवी आणि लाल पेनांनी टीक करण्याच्या सूचना देणे असे उल्लेख होते. हे ग्रासरूट स्तरावर चालू असल्याचे त्यांना माहिती होते, पण आयोगाने कोणताही प्रतिसाद दिला नाही. आयोगाची पद्धत तक्रारींकडे दुर्लक्ष करण्याची असल्याचे त्यांनी म्हटले. पुरावे म्हणून नालासोपारा मतदारसंघातील सुषमा गुप्ता यांचे नाव दुपारी 3 वाजता यादीत असणे आणि सायंकाळी 6 वाजता गायब होणे, मुरबाडमध्ये 400 मतदारांना फक्त डॅश घर क्रमांक, पुणे कॅन्टॉन्मेंटमध्ये 869 मतदार एकाच ठिकाणी, नाशिक मध्यमध्ये 813 मतदार घर क्रमांक 3829वर, बदनेरामध्ये शून्य घर क्रमांक असलेले मतदार असे उदाहरणे दिली. शिरूर मतदारसंघातील केसणमन गावात अशोक पवार यांनी 188 मतदार एकाच घरात असल्याची तक्रार केली, ज्यात घरच अस्तित्वात नसल्याचे सांगितले, पण आयोगाने मतदारांची गोपनीयता सांगून माहिती देण्यास नकार दिला. कलम 32नुसार मतदार माहिती देणे बंधनकारक असल्याचे त्यांनी नमूद केले, पण आयोगाने त्याकडे दुर्लक्ष केले. मतदान गोपनीय असते, मतदार यादी नव्हे, आणि याद्या ऑनलाईन उपलब्ध असतात तरी गोपनीयता सांगणे चुकीचे असल्याचे मत व्यक्त केले. सीसीटीव्ही फुटेज 45 दिवसांत डिलीट करणे आणि ते पाहण्याचा अधिकार पक्षांना न देणे हे पारदर्शकतेच्या विरुद्ध असल्याचे सांगितले. 2017पासून अशा गैरप्रकारांवर ते बोलत आहेत आणि 2022च्या जिल्हा परिषद याद्यांमध्ये फोटो असताना 2025च्या याद्यांमध्ये फोटो काढून टाकणे हे संशयास्पद असल्याचे म्हटले. देवांग धवे यांचा या घोळात हात असल्याचा उल्लेख झाला, ज्याबाबत अभ्यास सुरू असल्याचे सांगितले. एकंदर निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याने जनतेचा विश्वास उडत असल्याचे आणि आयोगाला पुरावे देऊनही कारवाई न होणे हे धक्कादायक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले.